Shri Sadguru Kondiba Maharaj भक्तिमठ श्री क्षेत्र शिरूर, तालुका अथणी, जिल्हा कोल्हापूर या मठाबद्दल या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी देणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जर तुमच्याकडे चारचाकी असेल तर तुम्ही गुगल मॅपच्या द्वारे या ठिकाणी सहज पोहोचू शकता. पण तुमच्याकडे गाडी नसेल, तुम्ही बसनं रेल्वेने येत असेल तर तुम्ही मिरज या ठिकाणी यायचं आहे. त्या ठिकाणाहून कवठे महाकाळ आणि कवठे महाकाळाहून तुम्ही सलगरे हे ठिकाण निवडायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जायला वाहनं मिळतील, तर तुम्ही गुगल मॅपने सहज येऊ शकता. तर या ठिकाणी लोक का जातात, कशासाठी जातात, या मठाचं काय महत्त्व आहे, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल. सर्वप्रथम मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाही किंवा त्याला थारा देत नाही. प्रत्येकाला आलेले अनुभव वेगवेगळे असू शकतात. मला वेगळा अनुभव आला तो मी तुमच्यापर्यंत शेअर करतो किंवा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कुठंतरी फायदा व्हावा. ज्याला इच्छा असेल किंवा मनातून इच्छा शक्ती असते, ती इच्छाशक्तीने तुम्ही या ठिकाणी जायचं आहे. तुमचे दुःख सांगायचे आहे, तुमचे व्याधी तिथे या ठिकाणी सांगायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला येणारे प्रचिती तुम्हाला नक्कीच कळेल. तर पहा, या ठिकाणी जाण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं कसं जायचं आहे ते. मी अगोदर क्लिअर करतो की अंधश्रद्धा किंवा मी कुठल्याही याच्याबद्दल किंवा महाराज किंवा बाबा यांच्याबद्दल अंधश्रद्धा किंवा त्याला थारा देत नाही. त्यामुळे गैरसमज डोक्यातून काढून घ्या. ज्याची इच्छा असेल त्यांनी जाऊ शकता, ज्याला जायचं नाही त्यांनी हा व्हिडिओ स्किप करू शकता. तर नक्कीच पहा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये व्याधी असतात, कोणी आजाराने ग्रस्त असतो, घरात दुर्धर आजार असतात, जे दवाखाने करून राहत नाहीत किंवा दवाखाने खूप करतो आपण पण त्या ठिकाणी बरे होत नाहीत. तुम्ही एकदा या ठिकाणी जायला काय हरकत आहे. बरं, त्यात प्लस पॉईंट असा आहे की तिथे तुम्हाला कुठल्या प्रकारची फी नाही, वर्गणी नाही, तुम्हाला कुठली त्या ठिकाणी जबरदस्ती नाही की इतके पैसे द्या, दान द्या किंवा त्या ठिकाणी तुम्हाला दक्षिणा द्या, नारळ, काही काही नाही मित्रांनो. त्या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही जाल त्यावेळी डोळ्यानं तुम्ही दुःख, लोकांचे जेव्हा दुःख ऐकता किंवा लोकांचे आजार तुम्ही पाहता त्यावेळेस तुम्हाला वेगळाच अनुभव येईल. तुम्ही तुमचे दुःख विसरून जाल. आणि अशासाठीच हे मठ प्रसिद्ध आहे. तिथल्या महाराजांची प्रचिती आहे, महाराजांना साक्षात्कार झालेला आहे. पांडुरंग असेल किंवा सद्गुरू संत बाळूमामा यांचे त्यांना साक्षात्कार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, हा रस्ता लक्षात ठेवा, यासाठी मी व्हिडिओ थोडासा लॉंग मोठा आहे, थोडासा कच्चा रस्ता थोडासा लागेल, त्याचं काम चालू आहे, पण याच्यापूर्वी खूप रस्ता खराब होता, आता रस्ता चांगला झालेला आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये का दाखवतो, तुम्हाला ते ठिकाण किंवा काही खुणा असतात ते तुम्हाला लक्षात येईल किंवा आपण ह्या रस्त्याने गेल्यानंतर हे व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, हे तशाच पद्धतीने आहे. तर पहिल्यांदा गाव लागतं पांडेगाव, हे पांडेगाव आहे. पांडेगावातून इकडं लेफ्ट न मारता ह्याला फक्त चौकाला सरळ आपण निघून जायचं. सरळ बघा, या ठिकाणी स्लो केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला इथं पुढे पांडेगाव लागलेलं आहे.
आता ह्या पाळणे गावातून आपण सरळ असं यायचं आहे. इथून 7 ते 8 किलोमीटरमध्ये तुम्हाला आपलं शिरूर हे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी श्री सद्गुरू कोंडीबा महाराज यांचा तो मठ आहे. तर वरचा फ्लायओव्हर दिसतो तो रेल्वेचं नवीन ट्रॅक आहे. हे खूण तुम्हाला लक्षात राहाण्यासाठी मी व्हिडिओमध्ये घेत आहे वारंवार की हे खूप मोठं असं लॉंग हे रेल्वे पटरी आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आता रस्ते झालेले आहेत. पुढे थोडासा एक 2 किलोमीटरचा रस्ता कच्चा होता, आता शेवटपर्यंत रस्ता चांगला आहे. तर अशा बघा खूप असे झाडे झुडपे वगैरे तुम्हाला दिसतील. तर या ठिकाणी थोड्याच वेळात आता आपण ठिकाणी पोहोचणार आहोत, ते म्हणजे शिरूर येथे असलेले श्री कोंडीबा महाराज, सद्गुरू कोंडीबा महाराज यांचा मठ आता येत आहे. तर तुमच्याकडे गाडी असेल चारचाकी तर त्या ठिकाणी तुम्ही गाडीने यायचं आहे. बघा आता हे पहा, हेच आहे मठ. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसल्यानंतर तुम्ही गाडी लेफ्ट साईडला घ्यायची आहे. इथून मी इंडिकेटर देतो आणि लेफ्ट साईडला गाडी घेत आहे. पहा, हे खास ज्यांच्यासाठी आहे व्हिडिओ त्यांना नक्कीच उपयुक्त पडेल की जे आजाराने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्याच्या घरात कोण ना कोण तुमचे पाहुणे असतील, तुमच्या घरात कोण असेल. तर हे आहे मठ. पहा, आता हा मठ बंद आहे, कारण आजची तारीख लिहून घ्या, आज आहे 18 मे 2025 मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर आता मठ बंद आहे. का बंद आहे? तर महाराजांचे चुलते वारलेले आहेत, चुलते यांचं निधन झालेलं आहे, त्यामुळे सध्या बघायचा कार्यक्रम बंद आहे. पण या ठिकाणी अगोदर जे लोक येऊन राहिलेले आहेत ते या ठिकाणी आहेत, जे या ठिकाणी राहण्यासाठी महिना लागतो. काही जण दुर्धर आजार आहे ते इथं बरेच जण दिवस राहतात. पहा, या ठिकाणी हा मठ आहे सद्गुरू कोंडीबा महाराज. या ठिकाणी तुम्हाला असं गेट दिसेल, सध्या बंद आहे म्हणजे गेट तुम्हाला दिसेल. पहा, या ठिकाणी गेट खाली आता दाखवतो मी तुम्हाला, फक्त पत्ता यासाठी मी जरा स्लो घेत आहे. तर हे जे पत्र्याचं शेड दिसत आहे या ठिकाणी सर्व भक्तगण जे आजाराने दुर्धर आजाराने ग्रस्त आहेत, काही जणांच्या वेदना आहेत, ते लोक या ठिकाणी येऊन राहतात. हे पहा, हे गेट आहे, इथून महाराज पेशंटला सोडतात. गाड्या असतात चारचाकी, ते ह्या ठिकाणाहून पहा अशा गाड्या इथून नंबर लागतो. इकडं गाड्या उभा असतात मोकळ्या जागी आणि इथं नंबर लावतात गाड्यांचा आणि इथं महाराज स्वतः इथं उभारतात. पहा, इथं सावली दिसते, इथं महाराज उभारतात. पूर्वी या ठिकाणी बघा भक्तांना बसण्यासाठी जागा नव्हती, आता त्यांनी फरशी वगैरे टाकून घेतलेली आहे, 4 लाईन केलेले आहेत. जे त्यांचे नंबर, प्रत्येकाचा नंबर वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. मुलांचा नंबर वेगळा आहे, लेडींचा, महिलांचा वेगळा आहे, पुरुषांचा वेगळा आहे. आणि महाराज या ठिकाणी येऊन उभा राहून तुमच्या सर्व या ठिकाणी तुम्ही सूचना पाहायच्या, वाचायचं आहे. आता गादी हा प्रकार काय आहे तर बघा, ती गादी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गादी हा शब्द आल्यानंतर तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगेल.
तर अशा पद्धतीने हे मठ आहे. हे पूर्ण जागा ही पहा, एक गादी आहे इथे दिसते तुम्हाला समोर. इथे मी झूम करतो, हा हे दिसते तुम्हाला कपडे वाळू घातले, त्याच्या अलीकडे ढीग जो दिसतो जरा काळा, त्या ठिकाणी तो गादी आहे. नंतर मी सविस्तर सांगणार आहे. तर त्या या ठिकाणी शेडच्या बाजूला जे दुकान आहे ते काही जणांसाठी दूध डेअरी आहे किंवा हॉटेल्स आहेत, जे कधी बाहेरून येतात आणि डब्याची सोय नसते त्यांसाठी छोटे छोटे नाश्ता इथे मिळतो. जेवण अगदी स्वस्त आहे, नाश्तासुद्धा स्वस्त आहे. आणि इथे अशा पद्धतीने सर्व दुकाने आहेत. महाराजांची स्वतःची दूध डेअरीसुद्धा त्या ठिकाणी आहे महाराजांची, ते सुद्धा तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवतो. अगोदर आपण या मठाबद्दल माहिती पाहत आहोत. बघा या ठिकाणी अंध, अपंग, कॅन्सरग्रस्त असतील, लखवा मारलेले, पॅरालाइज झालेले, हे सर्व या ठिकाणी पेशंट येतात आणि त्यांना नक्कीच प्रचित. तुम्ही रुचकीचं झाड आहे, इतकं मोठं आहे पहा या ठिकाणी, त्यांच्या ठिकाणी महाराजांचा फोटो आहे आणि पूर्ण सूचना फलक आहे मित्रांनो, हे वाचा. अतिशय सुंदर असे माहिती या ठिकाणी तुम्हाला वाचायला मिळेल सुटसुटीत की कधी सुरू होतं. बघा या ठिकाणी एकादशी, अमावस्या, बुधवार आणि शनिवार या दिवशी कार्यक्रम बंद असतो, पण गादीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. आणि महाराज तुम्हाला रविवारी संध्याकाळी 7 वाजता दर्शनासाठी उपलब्ध होतात. इतर वेळीसुद्धा ज्यांचा बघण्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेसुद्धा महाराज तुम्हाला त्या ठिकाणी दर्शन देतात, तुमचं बघतात, तुमच्या व्याध्या काय असतील समजून घेतात आणि त्याच्यावर तुम्हाला उपचार काय आहेत ते सांगतात. तुम्ही या ठिकाणी सर्व 15 मुद्दे आहेत, सूचना आहेत. हे नंबर येण्यासाठी हे नंबर तुम्ही इथं दिलेत, मी नंबर हे फोटो मी तिथला मी मनानं सांगत नाही, तिथला मी फोटो तो काढलेला आहे, त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. तर हे मोबाईल नंबर सर्वांनी तर काय करायचे आहेत, हे नंबर तुम्ही लावून विचारायचं आहे की मठ चालू आहे का नाही. सध्या मठ बंद आहे. मी परत परत मी व्हिडिओ शूट केला आहे, 18 तारीख आहे आज, 18 मे 2025, तर त्या दिवशीचा आहे, म्हणजे इथून 30 तारखेपर्यंत म्हणजे 30 मेपर्यंत मठ बंद आहे. याची काय सूचना लक्षात घ्या आणि त्याचं पालन करा. 30पर्यंत तुम्ही तिकडं नाही गेला तरी चालतं, त्यानंतर तुम्ही जाऊ शकता चालू झाल्यानंतर. आता गेलात तर तुम्हाला महाराज मिळणार नाहीत, तुम्हाला दर्शन मिळणार नाही. त्यामुळे जे अगोदर जाऊन राहिलेले आहेत त्यांना सांगितलेलं असते महाराजांनी, तुम्ही महिना राहा, 2 महिने राहा, 4 महिने राहा, तर ते राहिलेले आहेत. तर मी स्वतः ते पेशंटसुद्धा बोललेलं आहे, पण त्यांना त्यांनी बाईट दिली नाही मला त्यांनी, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका की पेशंटचं सुद्धा तुम्ही म्हणणं घ्या. तर नेक्स्ट टाईम ज्यावेळेस मी जाईन त्यावेळेस नक्की 1-2 पेशंटची आपण मुलाखत घेऊया. तर जे आहे ते तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सर, याच्यात कुठल्याही प्रकारची चुकीचं काही नाही किंवा कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही. हे मठ बघा, हे सभागृह आहे. तर ह्या सभागृहामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा मी सर्व अगोदर देवांचे, महाराजांचा फोटो आहे, त्यांचे वडील असतील, त्यांचे गुरु असतील, सर्वांचे या ठिकाणी तुम्हाला फोटो पाहायला मिळतील. त्यांचे चुलते यांचं निधन झालेलं आहे 11 मेला. बाळूमामांचा फोटो आहे. असे सर्व देवांचे फोटो या ठिकाणी तुम्हाला वरच्या बाजूला मठामध्ये हे सभागृह आहे म्हणायचं थोडक्यात. म्हणजे ज्या आजाराने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी राहण्याची सोय. आता हे शेडबद्दल आख्यायिका अशी आहे की एक डॉक्टर होते, त्यांना ते दिसत नव्हतं आणि ज्यावेळेस ते महाराजांकडे आले, महाराजांची प्रचिती झाली किंवा ते राहिले इथं आणि त्यांच्या डोळ्यांना दृष्टी आली, दिसायला लागलं, तर एखाद्याला आनंद होतो मित्रांनो. ते डॉक्टर होते, खूप मोठे डॉक्टर होते आणि त्या डॉक्टरनी महाराजांच्या म्हणजे ह्या पेशंटसाठी, कारण ज्यावेळेस ते आले असतील त्यावेळेस तिथं राहण्याची सोय नव्हती आणि ज्यावेळेस त्याला झालं, आनंद झाला किंवा दिसायला लागलं, त्यांनी ही सर्व शेड त्यांनी बांधून दिलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने पेशंट आपलं साहित्य घेऊन येतात. हे पहा तुम्ही सगळं बघता पेशंट आपलं राहण्याची, तिथं जाऊन लगेच तुमचा नंबर लागल्याची गॅरंटी नाही. त्यामुळे सर्वजण 10 दिवस, 15 दिवस किंवा 4 दिवस राहण्याच्या तयारीने येतात. गॅस असेल, आपलं खाण्याचं साहित्य असेल, पेटी असेल, सगळं घेऊन येतात. तुमच्या डोळ्यासमोर हे सगळं शूट करत आहे मी, याच्यात कुठल्याही प्रकारचं खोटी माहिती देत नाही, तो हेतू नाही आहे. ह्या व्हिडिओचा हेतू असा आहे की एखाद्या गरिबापर्यंत, एखाद्याला दवाखाने करून थकला आहे आणि त्याला जर आजार बरा होत नसेल तर इथे येऊन मोफत आहे, इथं कुठल्याही प्रकारची फी नाही, इथले कुठे पैसा घेतला जात नाही. पाहू शकता पेशंट तुमच्यासमोर असतात, हे असे झोपलेले दिसतात बघा. या ठिकाणी सर्व साहित्य घेऊन येतात आपल्या आपल्या कुटुंबातील कोणतरी सोबत, कोण वयस्कर, जास्तीत जास्त तुम्हाला वयस्कर आणि अशी लोकच जास्त दिसतील ज्यांना वेगळे पॅरालिस असतील, कॅन्सरग्रस्त आहेत, खूप प्रकार आहेत रोगांचे. अगोदर तिथं राहिल्यानंतरच तुम्हाला कळेल की किती प्रकारचे सुद्धा रोग असू शकतात. तर प्रत्येकजण आपापल्या परीनं जाण्याचा प्रयत्न, दर्शनसुद्धा घेण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी सर्व यांना आपले मोबाईल चार्ज करण्यासाठी सुद्धा सोय आहे. माहिती देण्याचा हेतू हाच की तुम्हाला वेगवेगळे प्रश्न पडू शकतात किंवा तुम्ही त्या नंबरवरती फोन करून विचारू शकता की कशा पद्धतीने. या ठिकाणी सुद्धा बघा, या ठिकाणी जेवणासाठीच्या रांगा संध्याकाळी लागतात. हे शेड दिलेले आहेत की भक्तांनीच दिलेले आहे, ज्यांना अनुभव आला त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी बघा सद्गुरू कोंडीबा महाराज, आपल्याला जी वस्तू लागेल ती घेऊन जा व परत या जागेवर आणून ठेवा. किती सुंदर असं वाक्य आहे. महाराजांचे खूप विचार चांगले आहेत. ज्यांनी महाराजांना प्रत्यक्ष बघितलं आहे, मी बघितलेलं आहे, त्यांच्याशी बोललेलं आहे, त्यामुळे हे वाटतं की खूपच हे ठिकाण चांगलं वाटतं. दूर आहे आपल्यापासून पण जायला काय हरकत आहे एकदा. तर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ही रचना दिसते. अशा प्रकारे सभागृह आहेत, पलीकडे राहण्याची सोय आहे. हे जेवणासाठी त्या रांगा लागतात, संध्याकाळ दर्शनाची सुद्धा रांगा याच शेडमध्ये असतात. हे शेड आहे, झाडंसुद्धा किती वडाची वगैरे दिसायला लागतात. म्हणजे आता खूप बदललं आहे. पूर्वी ज्या 5 वर्षापूर्वीचा वेगळा काळ होता. या ठिकाणी तुम्हाला अन्नदान, त्या ठिकाणी पंक्ती असतात, अन्नदानसुद्धा कोण वगैरे असं ज्याला अनुभव आला किंवा एखाद्याला गुण आला ते अन्नदान देतात. पाण्याची ROचं पाणी आहे, 1 रुपया टाकल्यानंतर तुम्हाला लिटरभर पाणी मिळतं. तर अशा पद्धतीने आता हे झोपड्या दिसतात, त्या झोपड्यांची आख्यायिका वेगवेगळी आहे, कारण ते खूप आजारग्रस्त असे पेशंट आहेत ज्यांना महाराजांनी स्वतः सांगितलेलं असतं की तुम्ही इतके दिवस तिथं राहायला लागतं आणि ते स्वतःसुद्धा राहतात.
असं नाही की महाराजच राहा असं म्हणतात. कुणी 10 वर्ष राहिले, कोणी 5 वर्ष, कोणी 2 वर्ष, कोणी 1 वर्ष. तर हे प्रत्येकाच्या आजारानुसार या ठिकाणी बघा जागा धरून झोपड्या. तुम्ही म्हणताल ही कशी घरं आहेत, एकदम गरीब अवस्था दिसते, तसं नाही आहे ते. हे खूप लोक श्रीमंतसुद्धा असू शकतात. तर महाराजांचे बघा या ठिकाणी दूध डेअरी आहे, त्यांच्या स्वतःच्या म्हशी आहेत. योगायोगाने मी शूट करत असताना या ठिकाणी जात असताना मी शूट केलेलं आहे. दूध डेअरी तुम्हाला नंतर दाखवतो. तर या झोपडीबद्दल आपण बोलत होतो. हे राहण्यासाठी तिथं कुठं काही बंगले नाहीत किंवा रूम भाड्याने नाहीत, त्यामुळे लोकांनी अशा आपल्याला जागा लागतेच किती राहायला, यासाठी झोपड्या बनवतात राहतात. हे दूध डेअरी आहे, महाराजांची दूध डेअरी. या ठिकाणी म्हशी तिकडे जात आहेत आणि तिकडे गोठा वगैरे असेल दूध डेअरीजवळच. अशा पद्धतीने मित्रांनो सांगण्याच्या हे पण गादी आहे. या गादीचं दर्शन बघा. या ठिकाणी जे काळा भाग आहे तो काळा भाग म्हणजेच गादी आहे. इकडे महाराजांचा फोटो आहे. त्यानंतर तिकडून एंट्री करायचं ते गेट आहे. हे जागा दिसत आहे ती गादी आहे. तर गादी ही माती आहे, त्या मातीवर असं थोडंसं ढीक, आता पावसामुळे थोडंसं दबलं आहे ते.
या व्हिडिओच्या माध्यमातून Shri Sadguru Kondiba Maharaj भक्तिमठ श्री क्षेत्र शिरूर याबद्दल मी माहिती सांगितली आहे. व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रापर्यंत या गरजूपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
तर मठ आता सध्या बंद आहे. का बंद आहे तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराज यांचे चुलते आनंदरामा नरोटे यांचं 11 तारखेला निधन झालेलं आहे. त्यामुळे महाराज आता बघत नाहीत, बघायचा कार्यक्रम बंद आहे. आणि सर्वांतर्फे आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. लवकरच मठ सुरू होईल. 25 मे किंवा 30 मेपर्यंत तरी मठ बंद आहे अशी माहिती मिळालेली आहे. तरी आपण ते संपर्क नंबर दिलेले आहे, तुम्ही सुरुवातीला स्क्रीनशॉट घेऊन ते नंबरवरती संपर्क साधा. नसेल तर व्हिडिओ परत पहा आणि तुमच्या लक्षात येईल की मठ कधी सुरू होईल वगैरे. चौकशी करूनच मग या. सध्या तरी मठ बंद आहे, कारण त्यांचे चुलते मृत्यू झालेला आहे, त्यांच्या चुलत्यांचा स्वर्गवास झालेला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओचा उद्देश मी तुम्हाला सांगितलेला आहे, कुठल्या प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि आपल्या मित्रांना गरजूपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. सबस्क्राईब करून ठेवा.